जिल्हा परिषद शाळा म्हटलं की पालक नाक मुरडताना दिसतात, परंतु उंबर्गे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेने मात्र परिसरातील पालकांची मनं जिंकली. ही शाळा सर्व सुखसोयींसोबतच शंभर टक्के गुणवत्तेच्या बाबतीत पात्र ठरली. उंबर्गे येथील जिल्हा परिषद शाळेची स्थापना एकोणीसशे सदतीस साली झाली असून ही शाळा पहिली ते सातवी पर्यंत आहे. शाळेचा पट एकशे त्रेपन्न असून यामध्ये एकाहत्तर मुले व ब्याऐंशी मुली असा आहे. शाळा श्रेणी अ प्लस आहे. शालेय गणवेश, बूट, सॉक्स, स्काउट गाईडचे ड्रेस शंभर टक्के वाटप करण्यात आले. विद्यार्थ्यांना स्वतंत्र सुसज्ज स्वच्छ शौचालय आणि स्वच्छ पाण्याची सुविधा, I D B I bank शाखा आगळगावच्या सौजन्यानं वॉटर प्युरिफायर, थंड पाण्याची सुविधा, आठ सी सी टी व्ही कॅमेरे, दहा संगणक. उत्तर भागातील सर्वात मोठी मुख्याध्यापक पात्र एकमेव शाळा म्हणजे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उंबर्गे होय. शाळेतील पट वाढवण्यासाठी विशेष प्रयत्न करून शंभर टक्के उपस्थिती व शून्य टक्के गळतीसाठी शर्तीचे प्रयत्न. आजही एकशे त्रेपन्न पटापैकी एकशे त्रेपन्न विद्यार्थी नियमितपणे उपस्थित असतात. या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये शिक्षण व शाळा, आपला वर्ग व आपले वर्ग शिक्षक ही आपुलकीची भावना वाढीस लागली आहे. याचा परिणाम गुणवत्तेत दिसून आला. शाळेतील इयत्ता पहिलीचा वर्ग खास करून सर्वांचं लक्ष वेधून घेतोय, कारण वर्गशिक्षक विष्णू मिरगने यांच्या मार्गदर्शनाखाली वर्गाची सजावट, डिजिटल वर्ग खोली, बोलक्या भिंती, मॅटची सुविधा, सर्व सुविधायुक्त वर्ग खोली, पालकांच्या मदतीतून वर्ग सजावट करण्यात आली. वर्गातील विद्यार्थी मराठी, इंग्रजी, गणित विषयाचे आनंदाने शिक्षण घेतात. इयत्ता पहिलीचे विद्यार्थी वर्तमानपत्रातील बातम्या वाचतात, दोन अंकी बेरीज वजाबाकी करतात, इंग्रजी पाठांचं वाचन करतात. भविष्यात शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्यासाठी सर्व शिक्षक व मुख्याध्यापक प्रयत्नशील राहतील.
मी माधव आबा सांगळे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उंबर्गे येथील मुख्याध्यापक म्हणून कार्यरत आहे. या शाळेची स्थापना एकोणीसशे सदुसष्ट झाली असून सध्या इयत्ता एक ते सातवीपर्यंतचे वर्ग असून या शाळेची पटसंख्या एकशे त्रेपन्न आहे. शाळेमध्ये बहुतांशी सर्व भौतिक सुविधा शंभर टक्के पूर्ण केलेल्या असून अलीकडंच I D B I bank यांच्याकडून वॉटर प्युरिफायर म्हणजे थंड पाणी सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. त्यासाठी जवळजवळ साठ हजार रुपये खर्च आलेला आहे. त्याच पद्धतीनं आठ सी सी टी व्ही कॅमेरा असून संगणक सुविधा अधिक उत्तर भागातील सांगण्यासारखी गोष्ट म्हणजे उत्तर भागातील सर्वात मोठी शाळा, एकमेव शाळा असून शाळेमध्ये एकूण स्टाफ आठ आठ जण आहे. त्याच पद्धतीनं सर्वजण शैक्षणिक कार्यक्रम कार्यक्रमामध्ये सहभाग घेऊन गुणवत्तापूर्ण शाळेची व्यवस्था निर्माण केलेली असल्यामुळे उत्तर भागामध्ये उंबर्गे शाळेचा हा शाळा ही चर्चेचा विषय बनलेला आहे.
त्याचप्रमाणे प्रत्येक वर्गामध्ये कोणी तपासून गेलं अधिकारी तरी शाळेचं अतिशय कौतुक करतात. त्यामुळे आमचाही उत्साह वाढून आम्ही सर्वजण अतिशय मोठ्या प्रमाणात शाळेसाठी वेळ देऊन जास्तीत जास्त गुणवत्तापूर्ण शाळा कशी होईल यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. त्यानंतर इयत्ता पहिलीसाठी आज तुम्ही आवर्जून तपासणीसाठी आला आहात तर त्या वर्गाची गुणवत्ता ऐंशी सॉरी अठ्ठ्याण्णव टक्के गुणवत्ता की ते या इयत्ता पहिलीतील मुलं जानेवारी अखेरच वर्तमानपत्रातलं वाचन करतात. सर्व म्हणजे सर्व संपूर्ण क्रिया ज्या क्रिया असतात पहिलीच्या त्या पूर्ण शंभर टक्के करण्याचा प्रयत्न करतात. आणि वर्ग सजावट असेल किंवा सर्वच म्हणजे शिक्षकाच्या संबंधित जे कामकाज आहे ते आम्ही तर वेळोवेळी बघतो, पण अधिकाऱ्यांनी त्या वर्गाचं विशेष कौतुक करून गावकऱ्यांनी संबंधित इयत्ता पहिलीचं विशेष करून कौतुक केलेलं आहे. तसेच शाळेमध्ये म्हणजे पाण्याची सुविधा ग्रामपंचायतीमार्फत अतिशय उत्कृष्ट असून मुलांसाठी स्वतंत्र शौचालय, मुलींसाठी स्वतंत्र शौचालय आहे. त्यानंतर मुलांसाठी खेळण्याचे साहित्य आहे. त्यानंतर शालेय विद्यार्थ्यांना म्हणजे गणवेश किंवा स्काउट गाईड गणवेश शंभर टक्के मिळालेले असून शासनामार्फत ज्या योजना आहेत त्या पूर्णपणे देण्याचा आम्ही आटोकाट प्रयत्न केला आहे. स्पोर्ट ड्रेस संपूर्ण मुलाला दर शनिवारी कवायत किंवा पीटी हा जो प्रकार आहे तो आम्ही शंभर टक्के राबवतो. शंभर टक्के मुलं शाळेमध्ये उपस्थित असतात, हे शाळेचं वैशिष्ट्य आहे.
हां.
आणि सर्वजण शिक्षक अतिशय तळमळीनं म्हणजे आनंददायी पद्धतीनं शैक्षणिक कार्य करत असल्यामुळे गावकऱ्यांचा यामध्ये खूप सपोर्ट आहे. या शाळेच्या बाबतीत वेळोवेळी अनेक सहकार्य करतात सर्वच लोक. त्या पद्धतीनं शाळेचे एकंदरीत कामकाज उत्कृष्ट असल्यामुळं अनेक पालकांचा ओढा जिल्हा परिषद शाळेकडे म्हणजे उंबर्गे शाळेकडे विशेषतः वाढलेला आहे. अगदी पुढील ॲडमिशनसाठी लोक विचारतात की आम्हा आमची मुलं तुमच्याकडे पुढच्या वर्षी पुढील वर्षासाठी प्रवेश घ्यायचा आहे. हे आम्हाला आमच्या दृष्टीनं एक आनंदाची गोष्ट आहे की शाळेची अशीच प्रगती होण्याच्या वाटचालीला लोक शुभेच्छा देतात. त्यामुळं आम्ही त्या बाबतीत समाधानी असून सर्वजण अशाच पद्धतीनं कार्याच्या बाबतीत बघणार आहोत.
मी विष्णू शंकर मिरगणे, उपशिक्षक या पदावर दोन हजार अठरा सालापासून या शाळेत कार्यरत आहे. साधारणतः मे महिन्यामध्ये आमची बदली झाली होती आणि तिथपासून आजपर्यंत आम्ही ही शाळा टिकवण्यासाठी, इथलं गुणवत्तापूर्ण शिक्षण विद्यार्थ्यांना मिळण्यासाठी अहोरात्र प्रयत्न केला. साधारणतः आम्ही ज्यावेळेस बदली होऊन आलो त्यावेळेस इथं विद्यार्थ्यांची जरा चलबिचल झाली होती, बाबा स्टाफ सगळा बदलला आहे. पण आम्ही उन्हाळ्यामध्ये मिटिंग घेऊन सर्व पालकांना व्यवस्थित मार्गदर्शन केलं आणि आपली मुलं मातृभाषेतूनच का शिकवायची याविषयी सर्व ग्रामस्थांना वेळोवेळी आम्ही मार्गदर्शन केले की बाबा मातृभाषेतून शिकल्यानंतर पुढील शिक्षणात नेमकं काय फायदे होतात याविषयी आम्ही त्यांना मार्गदर्शन केलं. तसेच शैक्षणिक कार्यामध्ये सर्व शाळेतल्या विद्यार्थ्यांना सर्वांगीण विकास कसा होईल, बौद्धिक, शारीरिक, मानसिक आणि शिक्षणाचं जे मूल ध्येय आहे विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास, यासाठी आम्ही विशेष प्रयत्न केले. सामाजिक कार्यामध्ये आम्ही शेतकरी भेटले तर त्यांना विशेष मार्गदर्शन केलं शेती संबंधी, समाजामध्ये मुलगा मुलगी समान किंवा इतर जे काही प्रश्न असतील त्यांना वेळोवेळी आम्ही समाजामध्ये मिसळून मार्गदर्शन केलं. तसेच शैक्षणिक पात्रता सुद्धा मी इथं आल्यापासून उच्च शिक्षित, मी बी ए कंप्लीट केलं, एम ए कंप्लीट केलं, आता मी बी एड शिकत आहे इंग्रजी या विषयातून. तसेच मला साहित्य लेखनाची सुद्धा आवड आहे. वेगवेगळ्या ब्लॉगमध्ये मी लेखन करतो, शैक्षणिक लेख लिहितो, कविता संग्रह सुद्धा आहे माझ्याकडे, गोष्टीचा संग्रह आहे, परत सामाजिक पोस्ट मी लिहितो सोशल फेसबुकवर, मीडियावर, तो माझा आवडीचा छंद आहे. शैक्षणिक साधने सुद्धा मी माझ्या जशी मला जमतील यानुसार मी तयार केलेली आहेत. इयत्ता पहिलीच्या मुलासाठी मराठी विषयासाठी अक्षर सर सरकपट्टी, बाराखडीची सरकपट्टी, संख्या कार्ड, वजाबाकीच्या पट्ट्या, बेरजेच्या पट्ट्या असं शैक्षणिक साहित्य तयार केलं. तसंच वैशिष्ट्यपूर्ण उपक्रम म्हणून मी माझ्या वर्गामध्ये काय उपक्रम राबवतो, जसं की माझा वेश माझा गणवेश, माझा दिवस माझा वाढदिवस, आजचा राजा मीच, असे काय विशेषपूर्ण उपक्रम आहेत की जे मी राबवतो आणि त्या गुणवत्तापूर्ण शिक्षण. तसेच त्यामध्ये मागील वर्षापासून जे मला मधून जनगणना असेल, निवडणूक असेल, बी एल ओ संबंधित काम मी वरिष्ठ पालन करून भाग नंबर सात मतदार यादीचे सर्व काम अपडेट केले आणि त्याबद्दल मला तहसील कार्यालयाने सन्मान केले आहे. उल्लेखनीय कामकाज यामध्ये जर सांगाल तर मी एका मुलाला जाऊन इथंच मार्गदर्शन केले की तो जोपर्यंत मुलगा येत नाही त्यांचे पाय सोडले नाहीत. काय काय मधून शाळेत दाखल केली, तुम्ही आमच्याकडे दाखल करा, मी तुमच्या गुणवत्तेची हमी स्वतः लिहून दिली. आणि अशा तटीवर सुद्धा मी काय मुलं आणली, काय मुलं बारा बारा हजार रुपये तिकडं इंग्लिश मिडियमला भरलेले असताना सुद्धा आमच्या आग्रहास्तव खास करून सांगळे सरांच्या, कुरेशी सरांच्या आणि माझ्या प्रयत्नामुळे ते विद्यार्थी माघारी आले आणि आज ते विद्यार्थी आमचं अतिशय त्यांचे पालक सुद्धा त्यांच्या गुणवत्तेवर समाधानी आहेत. आणि उल्लेखनीय कामकाज म्हणजे मी ज्यावेळेस एक अनुभव सांगतो स्वतः, ज्यावेळेस गावामध्ये मुलं गोळा करण्यासाठी फिरत होतो त्यावेळेस एक पालक म्हणला की सर तुमची मुलं कुठं शिकतात, तर मी फक्त त्याच्या शब्दाखातीर माझी दोन्ही मुलं जिल्हा परिषद शाळेत शिकवलेली आहेत आणि त्यातला माझा मुलगा इयत्ता पाचवीच्या वर्गामध्ये स्कॉलरशिप धारक झालेला आहे आणि चौथीपर्यंत माझी मुलगी मी इथं शिकवलेली आहे. आणि आमच्या कामाबद्दल, आमच्या शाळेच्या कामाबद्दल गावातील ग्रामस्थ, सरपंच, गावातील प्रतिष्ठित मंडळी, नागरिक सर्वजण समाधानी समाधानी आहेत आमच्या कामाबद्दल.
मी मोहम्मद जरार कुरेशी या शाळेतील एक पदवीधर शिक्षक म्हणून काम करतोय. गेले अकरा वर्ष झाले जवळपास या शाळेमध्ये कार्यरत आहे. मी मी आलो होतो तेव्हा या शाळेची पटसंख्यासुद्धा अशीच होती. या शाळेचं एक वैशिष्ट्य सांगायचं म्हटलं तर या शाळेमध्ये मुलांपेक्षा मुलींची संख्या पहिल्यापासून जास्त दिसते.
आजसुद्धा आमच्याकडे एकाहत्तर मुलं आणि ब्याऐंशी मुली अशी एकूण एकशे त्रेपन्न आमची पटसंख्या आहे. एकशे त्रेपन्नमध्ये एक ते सातच्या वर्गाच्या बाबतीत जर सांगायचं म्हटलं तर गेल्या दहा वर्षाच्या च्या आढाव्यामध्ये मी असं सांगेन की मी इथं आल्यापासून बघतोय, त्यापूर्वीही गुणवत्ता चांगलीच होती, आजही गुणवत्ता चांगली आहे. मी आल्यापासूनच्या माझ्या माजी विद्यार्थ्यांमध्ये फार मोठा आमूलाग्र असा बदल दिसलेला आहे. एकशे त्रेपन्न विद्यार्थी गोळा करण्यासाठी माझे स्टाफमधील विष्णू मिरगणे सर असू दे किंवा अन्य बाकीचे गुंड सर असू दे, हनुमंत जाधव सर असू दे, शीतल भोसले मॅडम असू दे, सूर्यकांत सोनार असू दे, अलीकडेच आलेले आमचे रमाकांत पाठक सर असू दे, या सर्वांनी आम्हाला एकेका विद्यार्थ्यासाठी एकेका पालकाकडे जाऊन त्यांच्या दारात बसायचं. तो जोपर्यंत तो विद्यार्थी पाठवत नाही तोपर्यंत आम्ही त्याची समज काढायचो की आम्ही कोणत्या पद्धतीने शिक्षण देतोय. आम्ही त्यांना गॅरंटी दिली विद्यार्थ्यांना, पालकांना की बाबा आम्ही या पद्धतीचं शिक्षण देणार आहे. तुम्ही दहा दहा हजार, तीस तीस हजार, वीस वीस हजार रुपये डोनेशन देऊन जे तुमच्या विद्यार्थ्यांना मिळते ते आम्ही इथं मो मोफत म्हणून फ्री ॲपमध्ये तुम्हाला त्यापेक्षा चांगलं दर्जा शिक्षण देऊ अशी आम्ही त्यांना ग्वाही दिली. त्यामुळं आज एकशे त्रेपन्नचा पट आमच्या शाळेत टिकून दिसतोय आणि त्या पद्धतीनंच आमचे शिक्षकसुद्धा खेळीमेळीच्या वातावरणात हसत खेळत तणावमुक्त शिक्षण देण्याचा प्रयत्न करतात. आमचे विष्णू मिरगणे सर जेव्हा माझ्याकडे चार्ज होता तेव्हा आम्ही मिळून जायचो एकेका पालकाच्याकडं. पिवळी बस आम्ही बंद केली, गावातून हद्दपार केली. म्हणजे बाहेर सांगण्याचा तात्पर्य बाहेर जाणाऱ्या विद्यार्थ्याचा ओढा आम्ही थांबवला आणि त्याचा परिणाम असा झाला की आज आमच्याकडे बार्शी शहरातून एक दोन विद्यार्थी, वैरागमधून सुद्धा एक मुलगी आमच्याकडे आली. ही गुणवत्ता बघून त्याच्या आजोबांनी आमच्याकडे इकडे आणलेले, हे आमच्या कामाचं फळ आहे. अशाच पद्धतीनं काम करण्याची आमची आज ही चिकाटी आहे, उर्मी आहे. माझ्या मगाशी मी सांगितल्याप्रमाणे माझ्याकडे शिकलेल्या आणि या शाळेतून शिकलेल्या मुलींनी आज इन्फोसिसमध्ये बारा लाख सारखं पॅकेज घेतलेलं आहे. स्वराली समाधान कांबळे असू दे, उत्कर्ष अजनाथ झोडगे असू दे, I I टीमध्ये सुद्धा त्या त्या मुलीनं त्या दोन्ही मुलीने झेप घेतलेली आहे. त्याचबरोबर याच शाळेमधून शिकलेला सागर जाधव तो सुद्धा आज एका एका फार मोठ्या कंपनीमध्ये, आर बी आयच्या कंपनीमध्ये तो आज मॅनेजर आहे, असिस्टंट मॅनेजर पदावर काम करतोय. मग या शाळेची गुणवत्तेची परंपरा ही फार मोठी आहे. ती परंपरा आम्ही अगदी जबाबदारीने लिहिल्या पद्धतीने पार पाडतो. आणि हे करत असताना माझ्या सर्व सहकाऱ्यांचं, माझ्या शाळेचे मुख्याध्यापक सन्माननीय माधवाबा सांगळे सर असू दे, पूर्वी होऊन गेलेले वाणी सर असू देत, माने सर असू देत, वाणी मॅडम, हरेल मॅडम, ह्या सर्वांचं आम्हाला सहकार्य लाभलेलं आहे. यापूर्वीचे मुख्याध्यापक असू दे, मी सर्वांचं या गुणवत्तेच्या बाबतीत ऋण व्यक्त करतो या. आणि सध्याच्या सहकाऱ्यांचं तर तुम्ही कितीही कौतुक करा कमीच आहे, कारण हे उच्च शिक्षित आहेत, सगळे एम ए बी एड वगैरे झालेले, आजही शिकतात, स्वतःची ज्ञानाची विद्वत्ता ते वाढवतात, स्वतःच्या ज्ञानात भर घालतात आणि ते विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवतात. आज आमची वि शाळेचे विद्यार्थ्यांमध्ये माजी विद्यार्थ्यांचा आम्ही इथं सत्कार करतो आणि त्या समोरच्या असलेल्या एकशे त्रेपन्न विद्यार्थ्यांना आम्ही प्रेरणा देण्याचा प्रयत्न करतो की बाबांनो तुम्ही असं घडा.
कारण समोर एखादा रोल मॉडेल जर असेल तर विद्यार्थी त्याच्याकडे बघून जगण्याचा प्रयत्न करतो, त्याच्याकडे बघून आपली भरा गरुड भरारी घेण्याचा प्रयत्न करत असतो. अशा पद्धतीनं माझ्या सर्व सहकाऱ्यांचं आणि विशेषतः आज मी पहिलीचं जे वर्गाचं सांगेल तर आज माझ्या पहिलीच्या वर्गाचे विद्यार्थी कोणताही वर्तमानपत्र त्यांच्या हातात द्या, ते धडधड धडधड वाचून दाखवतात. हे आम्ही पालकांना दिलेली गॅरंटी आहे. आम्ही पाडव्याचं त्यांना वचन दिलं होतं, पण ते आज त्याच्यापूर्वीच आम्ही दोन महिन्यापूर्वीच ते अभिवचन आम्ही पाळलेलं आहे. आम्ही शब्दाला पाळून आणि गुणवत्तेला गुणवत्तेची कास धरून काम करणारी माणसं आहेत. म्हणूनच आगळवासारख्या महाराष्ट्राला शिक्षक पुरवणाऱ्या गावातून सुद्धा आमच्याकडे पोरं पालक पोरांना घेऊन आले होते, परंतु आमच्या अधिकाऱ्यांचा मान राखून आम्ही त्यांचं नम्रपणाने नकार केलेला आहे दिलेला आहे. कारण तीही शाळा आमचीच आहे, हीही शाळा आमचीच आहे. सर्व युनिट टिकले पाहिजेत, सर्वांसाठी मान सन्मान हा समानच असतो, म्हणून आम्ही हा सर्व ध्यास घेतला होता. शिवाय आमच्या शाळेची गुणवत्ता पाहून भानसळे आणि कळंबवाडी येथील विद्यार्थीसुद्धा याच अपेक्षेनं आमच्याकडे येतात. आम्ही त्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्याचा आटोकाट प्रयत्न करतो. शाळेचा नावलौकिक उत्तरोत्तर वाढत राहील. सर्व सहकाऱ्यांचं, माझ्या सर्व सहकाऱ्यांचं सा सहकार्य आहे. उत्तम गुणवत्तापूर्ण शिक्षण देतात, त्याचबरोबर ग्रामस्थांचं सुद्धा सहकार्य आहे. मी सर्वांचं या निमित्तानं ऋणानुबंधीने ऋणानुबंधित आहे. सर्वांच्या सर्वांना धन्यवाद देतो आणि मी इथंच थांबतो.